नमस्कार. आज आपण वरणफळं किंवा काही भागात त्याला चकूल्या म्हणतोय ते बनवतोय. आणि ही वरणफळं बनवताना मी ह्यात थोडंसं फळभाज्यांचा वापर केला आहे, का तर मुलं खात नाही आहेत म्हणून वरणफळामध्ये मी फळभाज्यांचा वापर केलेला आहे. टोमॅटो तर आपण नेहमी टाकतोच. ही जी शिमला मिरची आहे ती मी एक शिमला मिरची अगदी बारीक कापून घेतलेली आहे. हे आहे तो घेवडा आहे, अगदी मी बारीक असा तो करून घेतलेला आहे, त्याच्या शिरा वगैरे काढून स्वच्छ धुवून तो पण करून घेतलेला आहे. ही कोथिंबीर, हे टोमॅटो. आता पावभाजीमध्ये तर आपण हे टाकतोच, पण नेहमीच पावभाजी करतो असं नाही. शक्यतो रोजच्या जेवणात त्यांच्या पोटामध्ये फळभाज्या किंवा पालेभाज्या जाव्या म्हणून हे मी टाकत आहे. आता माझ्याकडं मेथी नव्हती, मला मेथी पण टाकायची होती. आता हे मी यात तेल टाकून घेतलेलं आहे. तेल मी जरा कमीच वापरते, आपल्या आपल्या आवडीप्रमाणे आपण तेल घ्यायचं. यामध्ये मी राई टाकते. मध्ये मी मिरची, लसूण, आलं आणि धणे जिरे हे मी एकत्र वाटून, ह्यात धणे जिरे मी का टाकले तर मिरची वगैरे ह्याच्याबरोबर मिरची लसूण आलं पण बारीक व्हावं आणि धणे जिरे पण बारीक व्हावे म्हणून हे मी पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण यात जिरे टाकणार आहोत. आता आपण हा जो घेवडा जो आहे, घेवड्याच्या शेंगा, तो आपण ह्याच्यावर फ्राय करणार आहोत. कुठल्याही भाजीला चव जास्त येते म्हणून आपण ही जरा तेलात फ्राय करून घेणार आहोत. ही जी शिमला मिरची आहे ते टाकायची आहे. शिमला मिरची तुम्ही जरा जास्त घेतली तरी चालेल. ही बारीक का चिरलेली आहे तर त्यात मुलांना जरा दाताखाली आली की त्यांना ते आवडत नाही म्हणून मी जरा जास्त बारीक केलेली आहे. खरं म्हणजे भाज्या जास्त बारीक करू नये, पण मुलांच्या पोटातही जाणं महत्त्वाचं आहे. ते मी चांगलं फ्राय करून घेते. पेस्ट टाकत आहे. हिरवी मिरची, लसूण, आलं, धणे जिरे हे सगळं मी टाकत आहे. मी आता आपला कांदा लसूण मसालाही टाकणार आहे, पण हिरवी मिरची पण मी थोडीशी टाकलेली आहे पेस्टमध्ये.
हे मी मेथीदाने आहेत ते जाडसर बारीक केलेले आहेत, ते मी ह्यात टाकलेले. मी का बारीक केले, ते दाताखाली जास्त कडक वाटतात म्हणून थोडासा याचा भरडा केलेला आहे. हे आपल्याला अतिशय चांगले असतात आणि हे मुलं नुसती खात नाहीत, म्हणून मी त्याचा स्वादही चांगला येतो आणि आपल्या आरोग्यालाही चांगलं असतं. टोम्याटो मी टाकून घेत आहे. हाही तेलात कच्चेपणा जाईपर्यंत आपण फ्राय करायचं आहे, हलवत राहायचं आहे. वरणफळामध्ये कोणी भाज्या टाकत नाहीत किंवा फळभाज्या टाकत नाहीत, पण मुलांच्या पोटात जावं हाच माझा उद्देश आहे, म्हणून मी हे टाकत आहे. आता आपण आत्ता हळद टाकतोय, ते म्हणजे हळद सुरुवातीला का टाकली नाही, ती करपते म्हणून मी आत्ता हळद टाकत आहे. आता ही जी बारीक केलेली कोथिंबीर आहे, स्वच्छ धुतली, बारीक केली, ती मी यात फ्राय करत आहे. आता का टाकते, आपल्या कोणत्याही भाजीला फोडणीत जर टाकली तर ह्याचा स्वाद चांगला येतो, म्हणून मी हे टाकत आहे. आपण नंतरही टाकणार आहेत, पण आत्ताही फोडणीत आपण टाकून घेतो. मिरची मी जास्त घेतली नव्हती, 5-6 मिरच्या घेतलेल्या. आता चवीप्रमाणे मी यामध्ये काय, आता आपल्याला जसं तिखट की फोडणीमध्ये घातल्यानंतर तो फ्राय झाल्यावर त्याला तेलही सुटतं आणि स्वादही चांगला येतो आणि तिखटपणा थोडासा कमी होतो तेलात फ्राय केल्यामुळे. आता मी कुकरमध्ये डाळ करून घेतलेली होती, ती डाळ आता आपण टाकणार आहे. एका भांड्यात कुकरमध्ये मी ठेवली, मोकळी नव्हती ठेवली, ती आता आपण घालणार आहोत. वरणाला वगैरे लागेल का? वरण आमटीला.
ही मी टाकली आहे. मी बाजूला ह्याच्यासाठी ठेवले की कुणाला भातावर वरण आवडतं म्हणून ती मी डाळ थोडीशी बाजूला ठेवलेली आहे. मी इथं बाजूला गरम पाणी करत ठेवलेलं होतं, ते या वगऱ्यानं मी यात टाकत आहे. आता वरणफळं किंवा चकुल्या करताना पाणी जास्त लागतं, कारण ज्यावेळेस आपण त्याच्या चपातीचे पीस करून टाकणार आहोत त्यावेळेस ते काय करून घेतं, पाणी सक करून घेतं, त्यामुळे ह्यात पाणी जास्तच घालणार आहोत. आपल्या घरात जशी माणसं आहेत त्याप्रमाणे आपण करून घ्यायचं हे. पहा, मी ह्यात अजून गरम पाणी टाकलेलं आणि हे आता उकळू द्यायचंय. आणि जर समजा आपल्याला लागलंच पाणी नंतर तर आपण गरमच पाणी टाकायचंय. जसं आत्ता पाणी गरमच जास्त गरम केलेलं होतं तसंच नंतर सुद्धा आपण टाकणार आहोत. आता हे आपण उकळू द्यायचंय आणि आपण मी कणिक मळायला घेते. मी अशी घट्ट कणिक मळलेली आहे. आता आपल्याला लागेल तेवढ्या ह्याच्या चपात्या लाटून घ्यायच्या आणि आपल्याला जसा हवा तसा शेप आपण कट करून घ्यायचा. आता मी एक दोन तुम्हाला मी लाटून दाखवते. हे मी चपाती लाटून घेतलेली आहे. हे पहा, ही जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही आणि याच्यावर मी पीठ का भुरभुरलंय, कारण हे पीठ भुरभुरल्यानंतर हे पीठ त्या रस्स्यामध्ये जातं आणि थोडासा दाटसरपणा येतो त्याला, म्हणून हे मी थोडं पीठ भुरभुरलेलं आहे. हे पहा अशा प्रकारे. आणि आता आपल्याला आवडतील, आपली मुलं त्यांना पटकन खावं वाटेल असं आपण ह्याचे काप करायचे किंवा ज्या शेपमध्ये हवं त्या शेपमध्ये आपण हे करायचे. आता मुलांना पटकन ती डिशमध्ये वाढल्यानंतर, पानात वाढल्यानंतर खावंसं वाटेल ना, म्हणून मी ह्याने गोल गोल हे कट करून घेत आहे. हे पहा, आणि हे थोडंसं आकर्षक दिसतं ना, म्हणून ही पोळी जी आहे किंवा लाटून घेतलेली चपाती आहे त्याचे मी कट केलेले आहेत आणि हे कट एकदम मी करून घेते आणि नंतर त्यात टाकणार आहे. हे पहा, आणि ह्याचा पण एक कट अशा प्रकारे.
हे मी एका बाजूला ठेवते. हे पहा, दिसायलाही आकर्षक दिसतं आणि मुलं खातात ही पटकन. तुम्ही जर काप करत असाल तरी तुम्ही काप करू शकता किंवा असे गोलही तुम्ही करू शकता. आता मी ठेवते काढून आणि अशा प्रकारे मी दुसरी पोळी लाटून घेते. पोळी लाटताना आपल्याला काय करायचं नाही, ह्याला फक्त तेल वगैरे लावायचं नाही आतून, जसं आपण घडी करतो आणि त्याला तेल लावतो तसं. हे पहा, इथं हे उखळलेलं आहे तोपर्यंत हे पहा व्यवस्थित उखळलेलं आहे. आता फक्त ह्यात हे टाकायचं आहे. हे पहा, मी सुरुवातीलाच पिठी ह्याला जास्त लावलेली आहे आणि हे पीठ घट्ट आहे. चपाती मात्र जी पोळी किंवा चपाती असेल ती पातळसर करून घ्यायची आहे, जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ नाही. जास्त जाड असेल तर ती खावीशी वाटत नाही त्या चकुल्यामधली. चौरस आहारमधला आहार कसा स्वादिष्ट आणि त्यात सर्व घटक असले पाहिजेत, म्हणूनच ह्याला चौरस आहार नाव दिलेलं आहे आणि म्हणूनच ह्या फळभाज्या देखील घातलेल्या आहेत. ह्यात गाजरसुद्धा हवं होतं टाकण्यासाठी खिसून, पण ह्यात गाजर नव्हतं माझ्याकडे, म्हणून मी या चकुल्यामध्ये गाजर घातलेलं नाही. हे पहा, मी आता याचे काही चौकोनी कापते. आता मी इथं उलतन का घेतलंय, तर सुरी जर घेतली तर ह्याला काय होतात, चिरा दिसतात तशाच, ते काही मला आवडत नाहीये, त्यामुळं मी याचे उलतण्याच्या साहाय्यानेच मी हे काप करून घेत आहे. आता हे मी कडेचं काढत आहे, नाही काढलं तरी चालतं. हे पहा आता ह्याचे तुम्हाला तर हे माहितीच आहे, अशा प्रकारे तर करतात हे असे काप. मुलांना जसे आवडतील तसे आपण करायचे. एक दोन पोळ्या मुलांना पण करायला द्यायचे, त्यांच्या आवडीचे काप तुम्हीच करा, छान करता असं म्हणून ते देखील आवडीने करतात. आता हे जे देखील मी काप काढून ठेवते. तर चौकोनी असतील, गोल असतील, काही आपण करायचे, दोन पोळ्या मुलांना करायला द्यायचे, त्यांना पण काप करायला सांगायचे आणि त्यांनाही आनंद वाटतो, अरे मी एवढे छान काप केले आणि मी हे केलं म्हणून ते अगदी आवडीने खायला बसतात. हे मी सगळं काय केलेलं आहे, करून घेतलेलं आहे. काही ह्यात माझ्या मुलांनी पण कट केलेलं होतं त्याच्या आवडीप्रमाणे. आता ह्या उकळी आलेली आहे याला आणि यामध्ये आता आपण टाकणार आहोत. ते उकळी आल्यावरच टाकायचं हे सर्वांना माहिती आहे, नाहीतर ते एकमेकाला चिटकेल. आता हे हळूहळू हळू आपण टाकणार आहोत यामध्ये.
गॅस मी मोठा करते म्हणजे ते उकळणं चालू असेल, एकमेकाला चिटकणारही नाही. अधूनमधून मी हलवते. आता मी यात वरूनही कोथिंबीर टाकत आहे. मगाशी तर आपण फोडणीमध्ये टाकलीच, आता ही मी वरूनही टाकत आहे. आता ह्याचा स्वाद ज्यावेळेस तुम्ही पानामध्ये घ्याल त्यावेळेस जिभेवर एवढा तरळत राहील की ते पोट भरलं तरी खातच राहावंसं वाटेल. चौरस आहारमधील आपल्या वरणफळं किंवा चकुल्या ह्या ज्या तयार आहेत आणि ह्यात गरम गरम चकुल्यामध्ये तूप टाकून थंडगार जी थंडी आहे ती अतिशय स्वादिष्ट चव देणारी आणि जरी आजारी माणसाने खाल्ली तरी त्याला पटकन तोंडाला चव येते आणि जे काही आहे त्याचा आजार कमी होतो. तर या सर्वांनी हे खायला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच वारंवार माझ्या चौरस आहारच्या रेसिपी पाहत जा. Thank you.